नमस्कार, संध्या उबाळे रेसिपीजमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघतोय तुरीच्या दाण्याचा पराठा. हिवाळा असल्यामुळे बाजारात भरपूर भाज्या येतात. तसेच तुरीच्या शेंगा असतात, वाटाण्याच्या शेंगा असतात, वालाच्या शेंगा असतात, बीन्स असतात. इथे घेतलेले आहेत आपण पाव किलो तुरीचे दाणे, भरपूर कोथिंबीर काड्यांसहित घेतलेली आहे आता. आणि हा मसाला अगदी साधा साधा आहे. 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा धणे, 10-12 मिरे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि खूप सारा लसूण घेतलेला आहे. 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता मिक्सरमध्ये आपल्याला याची भरड करून घ्यायची आहे. कढई गरम झाल्यावर 1 चमचा तेल घातलं.
थोड्याशा तेलावरती आपण
त्यामध्ये आता तुरीचे दाणे टाकून आपल्याला तुरीच्या दाण्याचा कच्चेपणा जाईस्तोवर भाजून घ्यायचे आहेत.
हे तुरीचे दाणे
हे तुरीचे दाणे आपण कमी गॅसवरच भाजतो आहे. दाणे भाजतात तोपर्यंत आपण मसाल्याची भरड करून घेऊ.
तुरीचे दाणे आपण 4-5 मिनटं परतून घेतले. आता आपण हे काढून घेऊ आणि थोडेसे थंड करूयात. आपण हे काढून घेतले कढईतून, याला थंड होऊ देऊयात थोडं. आपल्याला हे मिक्सरमधून काढायचे. हे दाणे आपले कोमट झालेले आहेत. आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकूयात. यामध्ये काड्यासहित घेतलेली कोथिंबीर घालूयात, चव छान येते. थोडीशी कट करते मी, कोथिंबीर घालूयात, कट करून घेतली. तिच्या दाण्याची आपली भरड करून झालेली आहे, बारीक वाटून झालेलं आहे. कढई गरम झाली आहे, आपण यामध्ये तेल टाकूयात. 1 ते 1.5 टेबलस्पून इथे मी तेल गरम झालं, ही भरड टाकूयात मिरचीची, याला परतून घेऊ.
यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. हिंग आवर्जून घालायचा कारण तुरीचे दाणे आहेत त्यामुळे. पाव चमचा हळद घालायची. मसाला चांगला परतून झाला की यामध्ये तुरीच्या दाण्याची भरड टाकायची आणि हे चांगलं परतून घ्यायचं. मिश्रण जर तुम्हाला कोरडं वाटत असेल तर यामध्ये एक उकडलेला बटाटा घालायचा. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची.
चांगलं मिक्स करून घ्यायचं.
मिश्रण चांगलं मिक्स झालं.
मस्त याला आता एक वाफ आणूयात आपण.
आता यावर झाकण ठेवून एक दणदणीत वाफ आणायची.
बघूयात आता वाफ आली का. मस्त वाफ आलेली आहे. आता यामध्ये घालूयात चवीनुसार साखर थोडीशी, हलवून घेऊ. गॅस बंद करूयात. गॅस बंद केला. आता लिंबू पिळूयात आपण. असं हे लिंबू पिळूयात. याने पराठ्याला चव छान येते. मस्त झालं. आता थंड होऊ देऊयात याला. सारण आपलं थंड झाले. आपण असे छोटे छोटे गोळे करू सारणाचे आणि पराठा लाटून घेऊ. पराठ्याचं पीठ अगोदरच मळून ठेवलेलं होतं. एक छोटा गोळा घेऊन आता हे सारण आपण यामध्ये भरूयात पुरणाच्या पोळीसारखं. आता आपण छान पराठा लाटून घेऊ. थोडंसं असं करून घेऊ याला. मी आता हा असा पराठा लाटून घेते. पराठा आपला लाटून झाला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त असे पराठे करून घ्यायचे. आता हा पराठा तवाही गरम झाला आहे, पराठा भाजून घेऊ. तव्यावर टाकू पराठा. पराठा आता उलटवून टाकूयात. तूप सोडून हा पराठा शेक भाजून घेऊ. मस्त फुगलाय. इकडूनही तूप सोडू.
तुम्ही बघू शकता मस्त पराठा झालेला आहे. पराठा काढून घेऊ आणि मस्त चटणीसोबत तुम्ही एखाद्या चटणीसोबत दह्यासोबत खाऊ शकता.
तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.